साकेगाव ग्रामपंचायत मध्ये विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. साकेगाव येथे ग्रामपंचायत मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमांमध्ये सरपंच हिराबाई कोळी यांनी महामानव बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले व सचिन सपकाळे व चंदू कोलते यांनीही पुष्पहार घालून अभिवादन केले. या कार्यक्रमात ग्रामपंचायत माजी सदस्य माणिक भादू कोळी व समाधान कोळी, शकील पटेल, अजय चौधरी, आनंद ठाकरे, धनराज भोई, लीलाबाई सपकाळे, सागर सोनवाल, साबेर पटेल व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात ग्रामविकास अधिकारी प्रशांत तायडे साहेब यांनी समाज बांधवांना बाबासाहेबाबद्दल व शिवाजी महाराजांबद्दल मार्गदर्शन केले आहे. युवराज पाथरवट, Divya Maharashtra News, साकेगाव.
बांधा त्याने लहान करा.
मागू काढ.
मेंबर लावून इकडे पाहा. मेंबर.
बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा. बापरे.
हॅलो.
आज भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती आहे.
दोन मिनिटं जरा मीटिंगमध्ये.
या जयंतीच्या निमित्तानं आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात आपण एक छोटेखानी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहात. मी सगळ्यांना या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं जयंतीच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव जे आहेत हे मानव मुक्तीचे मुक्तदा मुक्तिदाते आहेत आणि मानवाच्या कल्याणासाठी, म्हणजे कोणत्या एका जाती धर्मासाठी नाही तर मानवाच्या तमाम जे मानव आहे या मानवांच्या कल्याणासाठी, उत्थानासाठी काम करणारे असे विश्वरत्न आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जयंती सोहळा आहे हा फक्त एकमेव असे महामानव आहे की ज्यांची जयंती अख्ख्या जगामध्ये साजरी होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण आपल्याला माहितीच आहे की प्र प्रचंड विद्वान, म्हणजे असं एक क्षेत्र नसेल की त्या क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण नाव टाळू शकतो. मग ते शेती असेल, नदीजोड प्रकल्प असेल, धरणं असतील, शेतकरी असेल, रिझर्व्ह बँक असेल, या सगळ्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एका दलितांचे नेते म्हणून आपण संबोधतो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे नेते नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिला, पुरुष, बालकं आणि जे मुख्य जनावर आहेत यांची देखील न्याय हक्क अबाधित करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेताना आपल्याला आधी गुरु समजून घ्यावे लागतील. त्याचे गुरु कोण होते? माणूस गुरु करताना ज्याला प्रेरणास्थानी मानतो तर तो खूप विचारपूर्वक त्याचा हे करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे गुरु आहेत तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, ही जी गुरु शिष्य परंपरा आहे, तर ही गुरु शिष्य परंपरा सांग सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे गुरु आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांची खरी ओळख जर कोणी करून दिली असेल तर छत्रपती महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्याला खरी मा बाप शिवाजी महाराजांची ओळख करून दिलेली आहे. शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि खऱ्या अर्थानं जो शिवजन्मोत्सव आहे, शिवाजी महाराज कोण आहेत हे जगासमोर आणले. आणि महात्मा फुलेंचे जे गुरु, शिवाजी महाराजांचे गुरु जे होते ते शिवाजी महाराजांचे गुरु हे संत तुकोबा होते. चुकीच्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की रामदास स्वामी होते. रामदास स्वामीचा कालखंड आणि शिवाजी महाराज खंडाचा कुठलाही काही सं संदर्भाने कुठला त्याचा येत नाही. तर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे गुरु असतील तर संत तुकोबा आहे. संत तुकोबा.